मित्रांनो, मोदीजी बोलले होते आत्मनिर्भर सशक्त भारत बनवूया, परंतु मित्रांनो, भातकुली येथील पोलीस कर्मचारी याने आत्मनिर्भरतेची व्याख्याच बदलली. तो स्वतः अवैध धंद्यात भागीदार बनून तो आत्मनिर्भर बनला. मित्रांनो, कोणत्याही गावात किंवा शहरी भागात अवैध धंद्यावर आळा घालण्याचे काम पोलिसांचे असते. यावर आळा बसेल तरच परिसरात कायदा व सुव्यवस्था निर्माण होईल असा विश्वास मित्रांनो नागरिकांना पोलिसावर असतो. परंतु एखादा पोलीस कर्मचारीच अवैध धंद्यांना प्रोत्साहन देऊन त्यात आपली भागीदारी ठेवत असेल तर मित्रांनो, असाच एक धक्कादायक प्रकार अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातून समोर मित्रांनो आलेला आहे. मित्रांनो, भातकुली पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरात गणोजा देवी गावात व इतर ठिकाणी दारू व वरलीसह अवैध धंद्यांना ऊत आले असून भातकुली पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचारी सागर चव्हाण हा अवैध धंद्यांना पाठबळ देत आहे. मित्रांनो, गणोजा देवी या गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीमुळे व मुख्यतः त्यांना पोलीस कर्मचाऱ्याचे पाठबळ असल्यामुळे गावात शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या गाव गुंडाच्या दहशतीमुळे गावातील महिला व विद्यार्थिनी, तरुण मुली तसेच युवा वर्गाला मानसिक त्रास ही सहन करावा लागत आहे, असे आरोप करत अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर तसेच यांना पाठबळ देणाऱ्या तसेच भातकुली पोलीस निरीक्षकांचा रायटर म्हणून कार्यरत असणाऱ्या सागर चव्हाण यांच्यावर कार्यवाही करावी यासाठी भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात असंख्य महिलांनी अमरावती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना मित्रांनो निवेदन दिलेले आहे. तसेच गावातील दारू 7 दिवसाच्या आत बंद न झाल्यास व सागर चव्हाण यांच्यावर तत्काळ कार्यवाही न झाल्यास गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ व युवकातर्फे पोलीस आयुक्तालय कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशाराही मित्रांनो निवेदनात देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या अगोदरही अमरावतीच्या कित्येक वृत्तपत्रात भातकुली येथील पोलीस कर्मचारी सागर चव्हाण हा अवैध धंदे चालवणाऱ्यांना प्रोत्साहन देत आहे अशा कित्येक बातम्या त्यांच्या नावाने छापून आल्या होत्या. तेव्हाही नागरिकांना वाटले होते की आता तरी अवैध धंदे बंद होणार व पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्यावर कार्यवाही करणार, परंतु कोणत्याच प्रकारची कार्यवाही न झाल्यामुळे त्याचे मनोबल एवढे मित्रांनो वाढले, या अवैध धंद्यामध्ये खुलेआम भागीदार बनू लागला. चला तर मित्रांनो, पाहूया भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या प्रतिक्रिया.
पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्याचे स्वरूप अशा प्रकारे आहे की गणोजा देवी या गावातील काही गुंड प्रवृत्तीचे अवैध गुंड प्रवृत्तीचे एक दोन लोक आहेत, ते मोठ्या प्रमाणात तिथे दारू व्यवसाय करतात आणि दारू व्यवसाय करत असताना जेव्हा महिलांनी त्यांना हटकले तेव्हा ते महिलांसोबत अरेराई करतात आणि अरेराई करत असताना एक वर्ष अगोदर सर्व गावातील महिला भगिनींनी, आमच्या आई भगिनींनी जेव्हा ग्रामपंचायत तंटामुक्ती अध्यक्ष यांना बैठक घेतली यांच्यासोबत, तेव्हा गावातील दारू ही एक दिवस बंद ठेवण्यात आली. मात्र दुसऱ्या दिवसापासून आणखी दारूला सुरुवात झाली आणि त्या दिवसपासून आजपर्यंत दारू ही मोठ्या प्रमाणात तिथं व्यवसाय चालू आहे. तिथे दारू सप्लाय करणारे 2-3 लोक आहेत. ते कुरुमला मोठं देशी दारूचं दुकान आहे, त्या दुकानामधून दारू आणतात आणि संपूर्ण गणोजा देवी गावातील परिसरामध्ये ते दारूचा पुरवठा करतात. आणि त्याला पाठबळ म्हणून भातकुली पोलीस स्टेशनमधले एक कर्मचारी सागर चव्हाण यांचं त्यांना पाठबळ आहे आणि त्यांची त्यामध्ये भागीदारी आहे असे महिला सांगतात. आम्ही जेव्हा चौकशी केली असता महिलांनी सांगितले व गावातील काही पुरुष आहेत, गावातील काही नागरिक आहेत, त्यांनी असं सांगितले की यांच्यासोबत भागीदारी म्हणून सागर चव्हाण पोलीस कर्मचारी यांचं यांना पाठबळ आहे आणि हे भागीदारी करून म्हणून हा दारूचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात या गणोजा देवीमध्ये जात आहे, चालत आहे. त्यामध्ये काही तरुण युवक वर्ग काही फाशी घेऊन मरण पावले आहेत, तर काही संसार उद्ध्वस्त झाले आहेत. यामध्ये सुद्धा काही आमच्या भगिनी आहेत, यांच्या घरी सुद्धा रात्री दारू यांचे जे नवरे आहेत घरी येऊन दारू पिऊन यांच्यासोबत वाद घालतात आणि तो वाद विकोपाला जातात. त्यामध्ये आमच्या भगिनी ह्यासुद्धा आत्महत्येस प्रवृत्त होतात. म्हणून माझी अशी विनंती आहे की भातकुली पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गणोजा देवी गावामधील दारूचा व्यवसाय हा लवकरात लवकर तात्काळ बंद करण्यात यावा, अन्यथा यापेक्षाही जास्त महिला, आम्ही फक्त हे निवेदन देण्यासाठी इतक्या महिला आलो होतो, पण याच्यानंतर जर निवेदन झालं, कारवाई झाली नाही तर आम्ही पूर्ण अख्ख्या गावातील महिला पुरुष या ठिकाणी येऊन आमरण उपोषण करेल अशी मी आपणास ग्वाही देतो. जय भीम, जय संविधान.